नमस्कार, दिव्यांग एकता लक्ष यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. दिव्यांग ई रिक्षा खरेदीत घोटाळा, सर्व्हिस सेंटर नाही तरी कंपनीला दिले 19 कोटी. दिव्यांग महामंडळातर्फे राज्यातील 797 पात्र दिव्यांग लाभार्थ्यांना रोजगारासाठी मोफत ई रिक्षा देण्यात आल्या आहेत. महामंडळाने त्यासाठी प्रति लाभार्थी 3,75,000 लाखांची रक्कम दिली. मात्र हरियाणा राज्यातील ठेकेदार कंपनीने ई रिक्षांची किंमत फक्त 1,40,000 रुपये दाखवली आहे. 2,35,000 रुपये सर्व्हिसिंगसह इतर सुविधांचा खर्च दाखविण्यात आला आहे. मात्र या ठेकेदार कंपनीचे एकही सर्व्हिसिंग सेंटर महाराष्ट्रात नाही. त्यामुळे प्रति लाभार्थी 2.35 लाख रुपयाप्रमाणे 18,72,95,000 रुपये विनाकारण उधळले गेले. यात कोट्यावधींचा घोटाळा उघडकीस येऊ शकतो, असे दिव्यांगांचे म्हणणे आहे. हरियाणातील पुरवठादार कंपनीने दिलेल्या ई रिक्षा अत्यंत कमकुवत असून प्रवास वाहतूक किंवा मालवाहतुकीसाठी योग्य नसल्याचा आरोपही दिव्यांग लाभार्थ्याकडून केला जात आहे. यातील अनेक रिक्षा नादुरुस्त असून त्यासाठी दिव्यांग महामंडळाकडे लाभार्थ्यांनी फोन केले, पण त्यांना प्रतिसाद मिळाला नाही. परिणामी अनेक रिक्षा राज्यभरात धूळ खात पडल्या असल्याने दिव्यांगांना रोजगार मिळवून देण्याच्या उद्देशाला हरताळ फासण्यात आला आहे. गेल्या वर्षी झालेल्या करारात ठेकेदार कंपन्यांकडे या ई रिक्षांची एक वर्ष दुरुस्ती देखभाल म्हणजे सर्व्हिसिंग दिले आहे. या सुविधेसाठीच लाभार्थ्यांना मिळणाऱ्या 3.75 लाखांपैकी 2.35 लाख रुपये दाखवले आहेत. मात्र या सुविधा दिव्यांग लाभार्थ्यांना मिळत नसल्याने कंपनीचे एकही रिक्षा सर्व्हिस सेंटर दिसत दिव्यांग लाभार्थ्यांना मिळत नसल्याचे दिसत आहे. धक्कादायक म्हणजे हरियाणाच्या या कंपनीचे एकही रिक्षा सर्व्हिस सेंटर महाराष्ट्रात नाही, तरीही सर्व्हिसिंगसाठी 19 कोटी रुपये कंपनीला का दिले असा प्रश्न उपस्थित केला आहे. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास आपल्या मित्रमैत्रिणींना व व्हॉट्सअप ग्रुपवर नक्की शेअर करा. चॅनलवर नवीन असाल चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तुमच्या सूचना आणि मार्गदर्शन आम्हाला नक्की पाठवा. जय हिंद.